नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण रहाटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहोत. रहाटोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये बदलापूर मुरबाड ते रहाटोली ग्रामपंचायतमध्ये जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण अनेक वेळा ही बातमी प्रसारित केलेली आहे. या ठिकाणी या ग्रामपंचायतला स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकत असतात आणि कचरा टाकत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा सामना या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना करावा लागतो. अनेक वेळा इकडच्या स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील याबाबत रहाटोली ग्रामपंचायतला निवेदन सादर केलेलं आहे, परंतु कुठलीही उपाययोजना यानंतरही करण्यात येत नाही आहे. आपण बघितलं तर आत्ता सध्या बर्ड फ्लूसारखे रोग मोठ्या प्रमाणात पसरत असताना अशा प्रकारे कचरा रस्त्याच्या कडेला टाकणं धोकादायक असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. या ठिकाणी बर्ड फ्लूचा उल्लेख केला म्हणजे या ठिकाणी बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात कोंबड्यांचे पिसं वगैरे चिकन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चिकनवाल्यांच्या माध्यमातून टाकण्यात येते. रोज हा कचरा अशाच प्रकारे या ठिकाणी टाकला जातो आणि रहाटोली ग्रामपंचायत मात्र कुठलीही उपाययोजना या ठिकाणी करताना दिसत नाही आहे. आता कधीपर्यंत स्वतंत्र डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते किंवा कधीपर्यंत या कचऱ्यावर काहीतरी उपाययोजना केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.